हाय, हॅलो, नमस्कार. मी नाईकांची सोनाली. चला, आपल्या नवीन अशा छान ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. काल आता शंकरपाळी बघितलाच आहात आणि आज अस्सल कोल्हापुरी तिखट असं आपल्याला ना की भडंग करायचं आहे. आता कोल्हापुरी म्हटलं की नादच खुळा ना. तर चला तर ॲक्च्युली मला कोल्हापुरी भाषा ना की ॲक्च्युली माझ्या बोलण्यावरून सगळे ओळखतात की बाई तू कोल्हापूरचीच आहेस म्हणून. तसं बघायला गेलं तर ना अजून खूप असं येतंही बोलायला, पण मी बोलत नाही आहे. कारण सगळेजण असं म्हणतात की अरे तू लंडनला राहून आलीस, पुण्यात राहतेस, तरी तू अशी कशी? आणि ॲक्च्युली कसं असतं की मला तीच भाषा आवडते हां, तुम्हाला खरं सांगते. त्यामुळे थोडा थोडा टोन माझा आहेच ठसकेबाज, तिखट मिरचीसारखाही आहे थोडं थोडं तुम्हाला आत्तापर्यंत समजलंही असेल. पण आज आपल्याला ना की कोल्हापुरी स्टाईल म्हणा किंवा सांगली स्टाईलही तुम्ही तर म्हणून घेता, एकदम भडंग. आणि कोल्हापूरमधनंच मी तिकडं गावाकडं येताना ना मम्मी मला हे भडंग चिरमुरे दिलेली होती तिकडं. तर तिकडच्या चिरमुऱ्याचं भडंग हे थोडंसं काहीतरी वेगळंच लागतं. सो त्यामुळे मी इकडचंही खाऊन बघितलेलं आहे, बट हे खरंच खूपच भारी वाटतं आणि खायलासुद्धा टेस्टी आणि चविष्ट आहे. इथं तुम्ही बघू शकता मी थोडंसं पहिल्यांदा चेक करून घेतला, आणून आता महिनाभर झालेला आहे. थोडंसं मऊसुद्धा पडू नये म्हणून मग मी काय केलं की थोडं गॅसवर ठेवले आणि 5 मिनटासाठी, 5 पण नाही आहे, 3 ते 4 मिनटासाठी थोडंसं हलकंसं हे गरम करून घ्यायचं आहे आणि कंटिन्युअस मला आपल्याला हलवत राहायचं आहे इथं, कारण परत त्याच्या बुडाशी खाली लागण्याचीही शक्यता असते. त्यामुळं खाली तळाला लागू नये म्हणून थोडंसं आपल्याला गरम करायचं आहे. म्हणजेच काय होतं की थोडासा कुरकुरीपणा येतो आणि नंतर भडंग आपलं लवकर मऊसुद्धा होणार नाही. आणि आता बाहेर काय पाऊस पडतोय ना, त्यामुळे तर काही गॅरंटी आपण देऊ शकत नाही आहे. त्यामुळे मी म्हटलं की चला थोडंसं मी गरम करून घेते आणि मग बाकीची फोडणी वगैरे देते. सिम्पल फोडणी घालणार आहे, जास्त काही त्याचा मसाला करत बसणार नाही आहे, खटाटोप काही करत बसणार नाही आहे, एकदम सिम्पलच दाखवणार आहे. बट तुम्हाला एक नंबर सांगते, अशा पद्धतीनं तुम्ही केला ना तर तुम्हाला कोल्हापूरची आठवण येणारच आणि कोणी पण म्हणतील की अरे हे कोल्हापूरकडनं आणलं आहे का, असं सुद्धा म्हणतील. अजून एक मला सांगायचं म्हणजे मी सांगलीला होते त्यावेळेला की सोनाली भडंग नावाचं पण म्हणजे होतं, आत्ता पण असेल त्यांचं, पण आता मला माहीत नाही आहे. तर ॲक्च्युली ना की सोनाली भडंग म्हणून खूप फेमस होतं आणि ॲक्च्युली त्यांचं पण आडनाव I think शेडवाळेच असं काहीतरी होतं, जसं माझं माहेरचं आहे म्हणून. त्यामुळे सगळे म्हणत होते की ते तुझेच आहेत का, तुझेच भडंग वगैरे आहेत का? बट नाही यार, असं काही आपलं एवढं नशीब नव्हतं त्यावेळेला खूप अगदी. सो म्हणून म्हटलं की चला आपण भडंग तरी करूच. आणि सोनाली भडंग, वाव, खरंच तुम्हाला सांगते, जर सांगलीकडचे तासगाव, वसगडे, नांद्रे असं इकडचं कोण असेल ना तर त्यांना माहिती असेल सोनाली भडंग हे ऐकलेलं आहे. आणि ॲक्च्युली तिकडच्या त्या साईडला ते फेमससुद्धा आहे तो भडंग, सोनाली भडंग म्हणून. सो ते जिकडे तिकडचे जर तुम्ही कोणी असाल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि मला खरंच सांगा, हे मी नावसुद्धा खूप ऐकलेलं होतं.
तर चला आता आपली रेसिपी बघू. तेल मी इथं पहिल्यांदा गरम करायला ठेवले आणि कढीपत्ता पहिल्यांदा मी फ्राय करून घेते आणि मग नंतर त्यामध्ये आपण बाकीचे जिन्नस घालू. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आता टाकायचं आहे शेंगदाणे. शेंगदाणे पहिल्यांदा आपण टाकून घेऊ. आता तुम्ही बघा म्हणजे कशा पद्धतीने वगैरे पण तुम्ही म्हणजे कसं करताय तेही मला तुम्ही नक्की सांगा. ॲक्च्युली मी इथं लसूण पण घेतलेलं आहे. लसूण थोडीशी ओबडधोबड कुटून घ्यायची, जास्त नाही आहे. ॲक्च्युली त्याला सालंही थोडीशी आहेतच त्यामध्ये. आणि जे लसूण जेव्हा क्रंचीनेसपणा येतो ना त्यावेळेला खरंच खूप छान लागतं. कुणी कुणी काजूसुद्धा घालतं ह्यामध्ये, मी काही असं घातलेलं नाही आहे, बट कुणीही काजू वगैरेही घालतात आणि त्याची पण टेस्ट येते. तर नंतर मग मी इथं कच्चे शेंगदाणे घातलेले आहे. कच्चे शेंगदाणे पण छान फ्राय करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला खाताना परत थोडासा कुरकुरीतपणा या त्यामध्ये येईल. थोडासा ओलसर वगैरे आला ना तरी पण खरंच खूप छान लागते. सो छान असं त्याला फ्राय करून घ्यायचं आणि मग नंतर आपण बाकीचे जिन्नस वगैरे त्यामध्ये घालू. थोडंसं हे तळायला वगैरे थोडंसं वेळ लागतं. मग ॲक्च्युली मी काय केलं की कढीपत्ता वगैरे पण ऑलरेडी आधी फ्राय करून घेतलेलं होतं, तर तेही मी त्यामध्येच टाकले. नंतर मसाला मी काही कुटून वगैरे काही घेतलेलं नाही आहे, फक्त इथे जिरेपूड घातलेले आहेत, धणेपूड घातलेले आहेत. नंतर ना आपल्याला इथे तिखट टाकायचं आहे. आता तुमचा तिखट कसा आहे त्याप्रमाणे टाका. जर तिखट तुमचा कमी लागत असेल ना तर इथं काश्मीरी मिरची पावडर जे असते ना, जे कलर येतो तर ते सुद्धा टाकू शकता. आता मम्मीनं मला छान असं नवीन तिखट करून दिले, ऑलरेडी त्याला कलरसुद्धा खूप भारी येतो आणि चवसुद्धा खरंच खूप छान आहे. त्यामुळे मी हे घरगुती तिखटच मी टाकते. वरून त्याला काही कलरसाठी काश्मीरी लाल मिरची वगैरे काही टाकायला लागत नाही आहे. सो त्यामुळे मला घरी जरासं तिखट प्रमाण असतं, त्यामुळे मग मी ते घालतच असते आणि थोडंसं जास्तही जातं. मीठसुद्धा तुम्हाला तुमच्या चवीनुसार घाला. आता ह्यामध्ये चिरमुऱ्याच्या अंदाजानुसार तुम्ही इथे मीठ घाला, त्यामुळे मी इथं मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स तुम्हाला सांगते. खरंच ह्यामध्ये दोन आहेत तसे, एक कॉमन आहे बट ते कधी आणि केव्हा घालायचं ह्यावर सुद्धा आपलं भडंग नक्की ठरत असतं. पहिल्यांदा इथे लिंबू पिळून घ्यायचं, हे एक सिक्रेट. कारण लिंबूमुळं काय होतं की जे काही आपलं चटणी मीठ की जे काही आपण मसाला टाकलेला आहे ना तर ते आपल्याला करपत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होतं की त्याची चव खरंच खूप छान येते. आणि हे आहे जे पिठी साखर आहे, पिठी साखरमुळं तुमचा भडंग एक हाय लेवलला टेस्ट होऊन जाते. कारण पिठी साखरमुळे काय होतं की पिठी साखरचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्या. म्हणजे ॲक्च्युली मी इथं 3 ते 4 टीस्पून तरी असेल, ते छोटी वाटी आहे त्यामुळे 3 ते 4 टीस्पून असेल पिठी साखर घालायचं. आणि आता परत एकदा आपल्याला पिठी साखर घालायचं आहे, ते कधी आणि केव्हा तर मी हे तुम्हाला पुढे सांगते. चला, तर मी इथं गरम करून घेतलेलं हे आपलं भडंग आहे, तर चिरमुरे, सॉरी चिरमुरे. नंतर मग त्यामध्ये हे सगळं जिन्नस मी टाकून घेतले आणि नंतर मस्त असं हलवायचं आता. आणि जर काही एक्स्ट्रा त्या पातेल्यात असेल ना तर तेही आपण ते चिरमुऱ्याने सगळं काढून घ्यायचं. आता कोणी चिरमुरे म्हणतं, मुरमुरे म्हणतं, तेवढं तुम्ही समजावून घ्या. खरंच खूप भारी लागतं. आता ह्याचं सुशीलासुद्धा करतात, तर मी सुशीलासाठी सुद्धा मी खूप वेळा काढून ठेवलं आहे, बट मला झालंच नाही करायला. बट एकदा सुशीला आपण करू आपण नक्की. तर चला पहिला आता भडंगवरती येऊ आपण, मग नंतर आपण सुशीलावरती जाऊ. जरी मला वेळ मिळाला ना तर मी उद्या करायचे विचार करते, बट माहीत नाही, कारण ही ट्रिपची तयारी सुरू आहे, अजून बॅकपॅकिंगसुद्धा सुरू आहे, अजून किचनची साफसफाई करायची आहे. सो मग मी नंतर ना आता विचार केला की हे सगळं झाल्यावरती थोडीफार आपली किचनची साफसफाई करू. ट्रिपला जाण्याआधी काही किचनची साफसफाई असते तर ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा, कारण त्याचाच व्हिडिओ घेण्याचा मी प्रयत्नसुद्धा करणार आहे. सो अशी धावपळ आपली सध्या तरी चालू आहे. भडंग तर एकदम छान कुरकुरीत मस्त असा झालेला आहे. सो आताच तोंडाला पाणी सुटलं. अजून एक तुम्हाला मी सांगते हां, तर ॲक्च्युली काय मी सांगते की हे भडंग कधी आपण खायचं खायचं म्हणण्यापेक्षा की नाही त्याच्याबरोबर ना की तुम्ही भेळ वगैरे करून खाल्ला तर ते चांगलंच लागतं, नो डाऊट त्याच्यामध्ये. पण मी कसं खाते तुम्हाला सांगते, मला जेवण नाही दिलं तरीही चालते, पण तशा पद्धतीने जरी तुम्ही खाल्ला ना की मग मी आता जेवणारच नाही. आणि त्यामध्ये आपला हा गरम गरम भडंग आहे ना, वाव, खरंच भारी वाटतं. तर त्यामध्ये काय करायचं की एक कांदा चिरून ह्यामध्ये टाकायचं आणि वरून थोडंसं लिंबू पिळायचं. लिंबू नाही पिळला तरी चालेल, पण त्याच्याबरोबर हे खायचं आणि त्याच्याबरोबर एक वाटी ताक. वाव, आम्हाला हे लहानपणापासून आम्हाला एवढी काही भेळची वगैरे पण एवढी काही सवय नव्हती, बट आम्ही कधी कधी ना भडंगमध्ये सुद्धा ताक घालून आम्ही खात होतो आणि आम्हाला काय वाटत होतं की तेच आपली ओली भेळ आहे वगैरे. आणि हे इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला सांगितलेलं सिक्रेट की सगळं तयार झालं भडंग तर आपल्याला काय करायचं आहे की थोडंसं पिठी साखर 1 चमचा ते 1.5 चमचा ना असं नंतर ना सगळ्यात शेवटी टाकायचं आहे, भुरभुरायचं आहे आणि नंतर ना परत मिक्स करून घ्यायचं आहे. हे 2 ट्रिक मी तुम्हाला सांगते, त्याच्यामुळे भडंग हे हाय लेवल टेस्टला जाते. आता तुम्ही कोणत्या पद्धतीनं करतात ना तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, कारण प्रत्येकांची पद्धत वेगळी आहे करण्याची. कारण जसं आपलं एरिया बदलतो, जसं आपलं सिटी बदलतं, शहर बदलतं, तशा पद्धतीनं आपली रेसिपीसुद्धा बदलत असते. त्यामुळे तुम्ही कशा पद्धतीने करता तर नक्की सांगा. वेगवेगळ्या स्टाईलमध्ये मला बनवायलाही आवडतं आणि खायलाही आवडतं. सो आपण कधी कधी वेळ येईल त्यावेळेला आपण करूच. सो आता मी कांदा चिरून ना की मी तसं खाणार आहे, खरंच खूप भारी लागतं. तुम्ही तशा पद्धतीने करा. भेळसाठी काय आपण कांदा टोमॅटो वगैरे सगळ्या गोष्टी आपण टाकतो, बरोबर आहे. फक्त कांदा टाकायचा आहे, त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळा आणि खावा. जरी नसेल तर थोडंसं ताकसुद्धा घाला त्यामध्ये, काय भारी लागतो तुम्हाला सांगते.
सो चला, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आता. सो मी पटकन खाऊन घेते आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. गरम गरम खाण्यात खरंच एक मजाही वेगळी असते. सो त्यामुळे मी गरम गरम खाणार आहे. सो तुम्हीही नक्की या खायला. आणि थोडंसं मी किचनसुद्धा आवरायचा प्रयत्न करत आहे, कारण आपल्याला करायचं आहे, कारण का आपल्याला आता सगळ्यांना माहितीच असेल की आपल्याला जायचं आहे. सो ट्रिपला जाण्याच्या आधी आपल्या किचनची साफसफाई कशी करायची किंवा आपण कसं करायचं तर हे आपण बघूच. सो माझं सगळं घरातलं काम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मी आवरून घेतल्या आणि मग नंतर म्हटलं की चला आपण आतापासूनच सुरुवात करू. सो सगळ्यांचं जेवण वगैरेही सगळं झालेलं होतं. मग जिथं मी भाज्या ठेवते त्या वरच्या ह्याच्यामध्ये मी सगळ्याच भाज्या ठेवत असते. म्हटलं सगळं भाज्या आता मी नसणार आहे 8 दिवस, तर ते वर असंच नको पडायला, म्हणून म्हटलं की जर काही शिल्लक असेल टोमॅटो वगैरे पण बाकी सगळं माझं वरच असतं. सो मग मी विचार करते की ते सगळं आता फ्रीजमध्ये ठेवून जावं, म्हणजेच काही खराब होऊ नये इतकंच, म्हणून म्हटलं की सगळंच फ्रीजमध्ये ठेवून जाऊ. कांदे बटाटे तेवढंच आपण वर ठेवू, बाकी सगळ्या गोष्टी आपण आतमध्ये ठेवू. सो ही माझी तयारी चालू आहे आणि जमलंच तर नेक्स्ट blog मी करते किचनची आपली साफसफाई, तर त्यावेळेला कसं काय राहायचं, फ्रीजमधल्या पण ज्या काही गोष्टी आहेत तर तेही तुम्ही काढून घ्या. सो अशा पद्धतीनं आपल्याला करायचं आहे आणि करूयाही. सो नेक्स्ट blog नक्की बघा. तोपर्यंत चला bye bye, take care and lots of love from नायकांची Sonali. Bye bye, take care.